खरंच, पण त्यावेळेला माझी परिस्थिती एवढी होती का माझ्याशी कोणीच बोलत नव्हतं, कारण का मी एकदम वेगळीच राहायची. कपडे फाटलेले असायचे, माझ्याकडे काहीच नसायचं, कधी पेन नसायचा, कधी पेन्सिल नसायची. कोपऱ्यात जाऊन मी गप्प बसायची. पण खरंच ही माणसं भेटल्यापासून मला असं वाटलं नाही, या जगात आपला पण कोणीतरी आहे जो शब्दात पण सांगता येणार नाही या मैत्रीची कहाणी. माझी परिस्थिती एवढी बेकार असून पण या लोकांनी मला साथ दिली. खरं सांगायचं तर त्यावेळेला मी गप्प होती, पण आज मी सगळ्यांना हसवतोय याचा आनंद मला सगळ्यात जास्त होतोय. आणि पण माणसाला परिस्थिती सगळा काही शिकवते. पैसा असेल तिकडे माणूस धावत जातो, त्याच्याकडे पैसा नाही, जो कपडे फाटलेले घालतो, ज्याच्याकडे काहीच नाही, खायची पंचायती किंवा काय, त्याच्याकडे माणूस जाईत नाही. अरे त्याच्याकडे धावत जा, तोच तुम्हाला पुढे नेईल. बघा करून एकदा. जी परिस्थिती मी काढली ना ती परिस्थिती कोणाचीच नसेल आणि कोणी काढली पण नसेल. पण खरंच मला तुमच्यासारखी माणसं, तुमच्या सगळ्यांसारखी माणसं मला परत या पुढच्या जन्मी भेटू दे, हीच प्रार्थना करेन मी देवा. माझ्याशी कोण बोलायला आला का त्या माणसाशी कोण बोलत नसेल, मला लय वाईट वाटायचं.
आरशाच्या सारखा बस मित्र असला पाहिजे. जीव हा ज्याच्यामुळे दुःखात हसला पाहिजे. अंतराळी एकटा तो राहतो ईश्वर कसा, गुप्त एखादा तयाला मित्र असला पाहिजे.